हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. पायल विकास पाटील, कवलापूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बाबा, आई, मामा, मामी सर्वांकडनं कोटी कोटी शुभेच्छा.
Galai Samachar Atpadi. Galai Samachar Atpadi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar Atpadi न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
महाविकास आघाडीतील शिवसेनेतर्फे उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी घोषित केल्याने चंद्रहार पाटील समर्थक जोशपूर्ण वातावरणात कामाला लागले आहेत. उद्या मिरज येथे उद्धव ठाकरे यांची भव्य सभा होत असून जवळजवळ 50,000 कार्यकर्ते बसतील अशी जय्यत तयारी चंद्रहार पाटील गटाकडून केली असून उद्धव ठाकरे यांचे जंगी स्वागत सांगली व मिरज येथे करण्यात येणार असल्याची माहिती पैलवान चंद्रहार पाटील यांनी दिली. महाविकास आघाडीतर्फे शिवसेना व शरद पवार गट सभेला उपस्थित राहणार असला तरी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार विक्रम सावंत यांनी मात्र आम्ही काँग्रेसची जागा सोडली नसून आम्ही ती लढवणार असल्याचे सांगितले. महाविकास आघाडीत काँग्रेस आणि शिवसेनेत अजून तरी एकमत झाले नसल्याचे दिसत आहे. पैलवान चंद्रहार पाटील हे नवा कोरा चेहरा असल्याने त्यांना प्रचंड प्रतिसाद लाभत आहे. असे असले तरी काँग्रेसचे विशाल पाटील यांनी आम्ही कोठेही जागा लढवणारच अशा पवित्र्यात आहे. त्यामुळे या दोघांमध्ये मात्र खासदार संजय काका पाटील यांचा विजय निश्चित होऊ शकतो. पण चंद्रहार पाटील यांनी मात्र उद्या उद्धव ठाकरे यांच्या सभेची तयारी करत असल्याचे सांगत मतदारसंघात दांडगा लोकसंपर्क ठेवला आहे. उद्याची सभा झाली तर त्यांच्या प्रचाराचे रान खऱ्या अर्थाने थांबणार आहे. पण विशाल पाटील यांच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. विश्वजित कदम यांनी सांगलीची जागाही काँग्रेसचीच असून आम्ही ती पूर्ण ताकदीने लढवणार आणि जिंकणार सुद्धा असे म्हटल्याने महाविकास आघाडीतील शिवसेना आणि काँग्रेसमधील संबंध ताणले गेले असलेले दिसते. विश्वजित कदम हेच आमचे नेते आणि आम्ही ज्या विमानात बसलोय त्याचे पायलट विश्वजित कदम आहेत असे विशाल पाटील यांनी म्हटल्याने विश्वजित कदम यांनी मात्र सांगलीची जागा काँग्रेसचीच असल्याचे म्हटले. सांगली लोकसभा मैदानात संजय काका पाटील निवडणुकीची तयारी करत असताना आणि चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देऊन विशाल पाटील यांचा काय निर्णय होतो यावर बरेच काही अवलंबून आहे.
त्यांची फार अडचण आहे महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे मला आज त्याच्यावर चर्चा करायची नाही. मैदान आलेलंच आहे जवळ, जनतेच्या मुद्द्यावर काँग्रेस लढेल.
आता विषय आमचा चाललाय सभेच्या तयारीचा, पुढचा प्रचाराचा विषय चाललाय. उमेदवारी हा विषय जवळजवळ संपलेला आहे आमच्या दृष्टीनं, कारण ज्या दिवशी मी प्रवेश केला मातोश्रीवर, मातोश्रीमधून मला शब्द आलेला आहे उमेदवारीचा, त्यामुळे मी याविषयी जास्त काही बोलणार नाही. आता आमची तयारी झाली, तुम्ही पाठीमागं बघताय 50,000 लोकांची व्यवस्था करतोय आम्ही बसायची. अतिशय भव्य दिव्य अशी साहेबांचं स्वागत होणार आहे सांगली शहरामध्ये, परत नंतर मिरज शहरामध्ये मोठ्या पद्धतीने स्वागत होणार आणि ही सभा इथे पार पडणार. छोटा कार्यकर्ता आहे, महाविकास आघाडी म्हणून सगळेजण आम्ही एकत्र काम करणार आहोत आणि जो आदेश वरून आलेला आहे मला आणि पुढेही जो आदेश येईल महाविकास आघाडी म्हणून तो आदेश मी नक्की त्याचं पालन करेन. पण उमेदवारी असेल किंवा सभा असेल या सर्व गोष्टी तुमच्या समोर आहेत आणि त्या दृष्टीने आमचं काम चालू आहे की महाविकास आघाडी म्हणून सगळेजण आपण एकत्र काम करायचं आहे. शिवसेना असेल, काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, सगळ्यांनी मिळून एकत्र काम करायचंय. जो उमेदवार असेल त्याच्या पाठीमागं राहायचंय आणि आपण ताकदीनं ही लोकसभा, सांगली लोकसभा मतदारसंघ लढायचा आहे. त्याच्यानंतर आदरणीय विश्वजित कदम साहेब असतील, आदरणीय विशालदादा असतील, आम्ही सर्वजण महाविकास आघाडीचे सर्वजण आहोत आणि आम्ही सगळेजण मी एक बरोबर घेऊन सगळेजण आम्ही चालणार आहोत. सगळे मिळून मदत करणार आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला. त्यामुळं कितपत होईल याची म्हणण्यापेक्षा सगळ्यांची 100% सगळ्यांना मदत होणार आहे. त्यामुळं शिवसेना जरी असेल तरी शिवसेना अगदी ताकदीनिशी गेल्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं असेल, ताकदीनिशी सर्व शिवसेनेचे शिवसैनिक काम करतात. काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी असेल, सगळेजण महाविकास आघाडी म्हणून सगळेजण काम करतात. आज उद्धव साहेबांनी ते सभा दिलेली आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही सभा करणार आहोत. मातोश्रीमधनं शब्द आलेला आहे मला, त्यामुळे तो शब्द काय माघारी जाणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे आणि हे होणारच आहे. त्यामुळं धाकधूक किंवा भीती ही आमच्या डिक्शनरीत नाही आमच्या.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 7875361112 किंवा 9146561112. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे.